महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने इयत्ता बारावीचा निकाल सोमवारी दिनांक 5 दुपारी 1 वाजता लागणार असल्याचे जाहीर केले. अधिकृत संकेतस्थळावरून ऑनलाईन निकाल पाहता येईल. निकाल मनासारखा लागेल याची खात्री बाळगा. नाही लागला तरी नाराजी कशाची? मंडळामार्फत पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या 9 विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2025मध्ये बारावीची परीक्षा घेण्यात आली. परीक्षा दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय गुण संकेतस्थळावर उपलब्ध होतील. त्याचे प्रिंट आऊट घेता येईल. तसेच डिजिकॉलर ॲपमध्ये डिजिटल गुणपत्रिका संग्रहित करून ठेवण्याची सोय केलेली आहे. निकालानंतर गुणपडताळणीसाठी व उत्तरपत्रिका छायाप्रतीसाठी 6 ते 20 मेपर्यंत ऑनलाईन अर्ज करता येईल. पुनर्मूल्यांकनाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने करता येईल. निकाल कसा पहावा? विद्यार्थ्यांनो, सर्वप्रथम शिक्षण मंडळाकडून निकाल प्रसिद्ध केलेल्या अधिकृत संकेतस्थळावर जा. तिथे गेल्यावर HSC examination result 2025 या लिंकवर क्लिक करा. समोर दिसणाऱ्या रखान्यात आपला सीट नंबर आणि आईचे पहिले नाव टाका. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करा. लक्षात ठेवा, नापास झाल्याने आयुष्य काही संपत नाही. मित्रांनो, तुमच्यासह पालक व नातेवाईकांचेही डोळे निकालाकडे लागले आहेत. पण एक लक्षात ठेवा, खूप मार्क पडले म्हणून हुरळून जाऊ नका आणि नापास झालात म्हणून खचून जाऊ नका. बारावी किंवा दहावीत नापास झालं म्हणून काय आयुष्य थोडंसं संपतं? नापास, पास नापास याच्याही पलीकडे जगात खूप काही करण्यासारखे आहे. ज्याला आपण क्रिकेटचा देव म्हणतो तो सचिन तेंडुलकरदेखील बारावीत अर्थशास्त्र विषयात नापास झाला होता. मराठी सिनेसृष्टीत स्वतःचे गारूड निर्माण करणारा दिग्दर्शक नागराज मंजुळेदेखील दहावीत नापास झाला होता. जो काही निकाल हाती आला असेल त्याचा आनंदाने स्वीकार करा आणि पुढील वाटचाल निश्चित करा, असे आवाहन dailynews आपल्याला करत आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.